रामकृष्ण हरी, शुभ संध्याकाळ. कशी यूट्यूब फॅमिली? मस्तच असणार, मी पण मस्तच आहे बरं का. तर व्हिडिओ काढायचं कारण असं आहे का मी जे सासू सुनाचे व्हिडिओ टाकते ना ते, तर त्याच्यावर मला खूप कमेंट येत आहे, खूप म्हणजे खूप कमेंट येत आहे. कोण सुनांचे घराणे करतं आहे, कोण सासूचे घराणे करतं आहे, कोण नवऱ्याचे घराणे करतं आहे, कोण बायकोचे घराणे करतं आहे. तर आणि आजकाल तेच चाललं आहे, सगळं सगळं तेच चाललं आहे. सगळ्यात जास्त प्राधान्य सुनाला आहे, सगळ्यात जास्त, कारण तिला सरकारने तिला हे दिलेलं आहे ना सुनाला. सुनाची जरी चुकी असली का फक्त हुंडाबळीची केस लावली का दिले सासरचे सगळे याच्यामध्ये टाकून जेलमध्ये. कारण सगळ्यात जास्त सुनाला जास्त प्राधान्य दिलेलं आहे, कारण सरकार त्याच्या बाजूने ना, त्याच्यामुळं. पण मग सरकार हे कुठं समजतं का बा एका हाताने टाळी वाजत नाही. काही गोष्टी सुनाच्या पण चुकत असतील, काही गोष्टी सासरच्या बी चुकत असतील, पण सरकारला काही घेणं नसतं. सरकारने फक्त आता एकच लावून धरलं आहे का सुनांची बाजू घ्यायची, मुलींची बाजू घ्यायची. सरकारने एवढं लक्षात ठेवलेलं आहे फक्त. पण सरकारने असं नाही करायला पाहिजे. सरकारने पण दोन्ही बाजू मांडायला पाहिजे. कोणाची चूक कोणाचं काय ते काहीच लक्षात घेत नाही, कोणी विचारत नाही. फक्त तिकडून सुनाच्या घरच्यांनी लावलं का हुंडाबळीची केस का झाली हुंडाबळीची केस लागू पडून जाते लगेच इकडं. म्हणजे पोरींनी मनमानी कामं करायचे, मनमानी वागायचं. सासरच्यांनी काही कुठलाही प्रश्न मांडायचा नाही तिथं, अजिबात नाही. त्यांना मांडायचा अधिकार पण नाही. फक्त काही प्रश्न हा मांडायचा आहे तो फक्त पोरींला. मग त्या पोरी कशा पण वागो, त्यांचे कसे पण संस्कार असो, पण त्यांनी सासरच्यांनी गुपचीत मान्य करायचं आणि गुपचीत त्यांना वागवायचं. नाहीतर मग तुमच्या हुंडाबळीची केस 100% लागू. फक्त निमित्त दुसरं काहीच नाही त्यांना, फक्त तेवढंच हुंडाबळीची केस. सगळ्यांनी आता असं ठरवलं आहे का हुंडाबळीची केस लावली का सासरचे जेलमध्ये गेले. भले वाटलं तर मुलाकडच्या सासरचे सगळा खर्च करून मुलीला लग्न करून आणता, सगळं काही कोणाजवळ पैसे नसले तर वावरं विकून पैसे जमा करून लग्न लावत्या मुलीचं मुलाचं, सगळा खर्च करून. पण ती मुलीला चांगले संस्कार नसले तर ती मुलगी लगेच हुंडाबळीची केस लावून मोकळी होऊन जाते. ती मुलगी तिच्या मनाने नाही लावत, तिचे आईबाप लावता, तिचे नातेसंबंध संस्कार टाकतात तसे तशी ती मुलगी सांगते मला हुंडाबळीची केस का माझ्याकडं त्यांनी ही मागणी केली, ती मागणी केली. पण ते काही असे सगळे सारखे नसतं, सगळे काय मागणी करती नाही. पण आता हे सरकारने त्या मुलींना प्राधान्य दिल्यामुळं, मुलींना सगळ्या सवलती दिल्यामुळं सगळं काही हे घडतं आहे.
द्यायला पाहिजे मुलींना सवलती, शिक्षणाला द्यायला पाहिजे, मुलींना काही पुढच्या भविष्यात पायावर उभा राहण्यासाठी द्यायला पाहिजे. काहीतरी कुठं काही अडचण असली, मुलीला पैसे भरण्याची वेळ आली तर तिथं सरकारने मान्यता द्यायला पाहिजे, तिथं सरकारने मदत केली पाहिजे. पण सरकारने तर ही दुसऱ्याच ठिकाणी मदत उभी केली. काही झालं का सरकारने म्हणायचं हुंडाबळीची केस, सरकारला लिहून द्या ते हे आमच्याकडं हुंडा मागितला एवढा तेवढा. भले मुलाकडचे सगळं पुरवत्या मुलीकडच्याला, मुलगी पार आईबापाला खाणं पिणं सगळं कपडा लत्ता सगळं पुरवल. थोडंसं कमी पडलं का लगेच मुलीकडचे म्हणतील आमच्याकडं हुंडा मागितला, आमच्याकडं हुंडा पैसे मागितले, आमच्याकडं गाडीला मागणी केली, आमच्याकडं घराला मागणी केली. असे चाटा मारून फसवणूक करून गरीब दुबळ्यांचं नुकसान करून टाकीत्या. तर असंच आहे, सरकारने खरंच करावा मदत. आता ही लाडक्या बहिणींना कशी सरकारने मदत केली का बा काही महिलांना पोरांना शिक्षणासाठी पैसे राहते नाही, काही महिलांना घरामध्ये खाण्यापिण्यासाठी पैसे राहते नाही, काही महिलांना म्हणजे बऱ्याच अडचणी राहते, तर ती त्या पैशापासून ती अडचण दूर करू शकते. जोपर्यंत चालेल तोपर्यंत लाडक्या बहिणीचे पैसे जेव्हा बंद होतील तेव्हा होतील बंद, पण आहे तोपर्यंत ती किती समाधानी आहे, किती ते पैसे बी किती चांगल्या मार्गाला लावते आहे. तसं मग हे पण करायला पाहिजे सरकारने, याच्यावर बी काहीतरी ठाव असं ठेवायला पाहिजे का मुलींचीच बाजू नाही मांडायला पाहिजे, मुलाची पण बाजू घ्यायला पाहिजे. का का मग तो मुलगा आहे म्हणून त्याच्या घरच्यांना कसा पण त्रास द्यायचा का? तर अशी बाजू मांडायला नाही पाहिजे, म्हणजे मुलाकडच्यांची पण बाजू घ्यायला पाहिजे काही थोडीफार. अहो मुलाकडचे काही काही इतके गरीब दुबळे हो, ते वावर विकून कष्ट मोलमजुरी करून आणि लग्न करून आणि त्या मुलीच्या आईवडिलांना पैसे देता खर्चायला. मुलीचे आईवडील मुलगी करायची म्हटले का डायरेक्ट वर हात करून देता, वर हात केले का म्हणते आमच्याकडं मुलगी आहे, आमच्याकडं पैसे नाही आहे, तुम्हाला आम्हाला घरात पण खर्चायला पैसे द्यावे लागतील आणि तुम्हाला लग्न पण करून न्यावं लागेल आणि अशी अशी सोय पण करावं लागेल. तरी ते मुलाकडचे का मुलगी मिळत नसल्यामुळं ते मुलाकडचे प्रत्येक गोष्टीला होच म्हणत्या, होच म्हणत्या, ते करून नेता, वावर विकून मोलमजुरी लोकांकडून उसने पासने घेऊन ते करून नेत्या आणि त्या मुलीवर चांगले संस्कार नाही राहते. ती मुलगी काही 6 महिनेसुद्धा राहत नाही हो, लगेच निघून जाते, घटस्फोट घेऊन टाकते. असं नाही करायला पाहिजे. ती घटस्फोट बी घेते तर ती काही कमी पैशात घेत नाही, ती परत दुसरं वावर विकायला लावती आणि मग असंच घटस्फोट घेते. का का तिची भरपाई मागते ती. आणि लग्न कोणी केलेलं असतं मुलाकडच्यांनी करून न्यायला राहतं, तरी मुलीकडचे भरपाई लग्नाची पूर्ण भरपाई घेऊन टाकतात. ते बी मनमानी कामं करत्या, 7 लाख कोणी 5 लाख कोणी 10 लाख मागतं ती भरपाई पण. आम्ही एवढा खर्च केला का का त्याला काही मुलीला हे दिलेलं आहे ना, सवलती दिलेल्या आहे ना, त्याच्यामुळं मुलीकडचे काही पण ऑब्जेक्शन घेऊ शकत्या, काही पण आळ घेऊ शकत्या. तर असं नाही व्हायला पाहिजे, असं नाही करायला पाहिजे.
गरिबाचा पण खूप मोठा तळतळाट असतो तो. तर असं करायला नाही पाहिजे. त्या घटस्फोटीत मुलीलासुद्धा तिनेसुद्धा हा विचार करायला नाही पाहिजे, घटस्फोट घ्यायला नाही पाहिजे. पहिला तो पहिला लग्नाचा नवरा राहतो. ज्या मुलीवर चांगले संस्कार टाकेल राहत्या ती मुलगी कधीही घटस्फोटचं नाव नाही घेत, ती त्या मुलाचाच संसार करते, कसा बी राहतो. काही काही मुली इतक्या समजदार राहत्या, त्या म्हणत्या नाही जाऊ द्या, 2 दिवस आपले निघून जातील. आईबाप पण इतके समजदार राहते, ते पण म्हणत्या नाही आपल्या मुलीचे 4 दिवस निघून जातील, पण पुढं तिचं चांगलं होईल, तिचं कल्याण होईल, पण आता आपण हा निर्णय घेणं चुकीचं आहे, असे आईबाप म्हणत्या काही काही. पण काही काही इतके राहत्या ना, ते फक्त ते असे ठरवत्या का त्यांनी फक्त मुलीचं लग्न कशासाठी केलेलं असतं का फक्त त्या मुलाच्या घरच्यांकडून भरपाई करून घेण्यासाठी. का का लग्नाचा खर्च बी अख्खा घेत्या आणि अजून घटस्फोटीचा बी खर्च अख्खा घेऊन टाकत्या. ते सांगते आम्ही एवढा खर्च केला तेवढा केला. तर असं नाही करायला पाहिजे. तर बघा माझा व्हिडिओ कसा वाटतो नक्कीच मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर ठेवते मी. रामकृष्ण हरी.